नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. मित्र हो, या देशामध्ये किंवा या राज्यामध्ये हल्ली अशा एक विचित्र घटना घडायला लागल्या आहेत की या देशात कायदे कानून आहेत की नाही, या देशामध्ये घटनेचं राज्य आहे की नाही, हा प्रश्न पडावा. तुम्हाला आठवत असेल तर हे सरकार जे आलं महाराष्ट्रामध्ये, फडणवीस सरकार, त्याला आता शंभर दिवसांहून अधिक दिवस झालेले आहेत. या शंभर दिवसात या सरकारमधल्या दोन मंत्र्यांच्या विकेट पडतील असं म्हटलं म्हटलं जात होतं. त्यापैकी एक विकेट पडली धनंजय मुंडेंची, त्यांचा राजीनामा झाला. दुसरी विकेट होती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे यांची, पण ती अजून पडलेली नाही. आता तर नाशिकच्या सेशन्स कोर्टाने, सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटेंना अभय दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिकच्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये, खालच्या कोर्टामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाचा भ्रष्टाचार स्पष्टपणे सिद्ध होऊनही सत्र न्यायालयाने त्यांना अभय दिलेलं आहे. सत्र न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटेंना दोन वर्षाच्या तुरुंगवासाची आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा दिली होती. पण ही शिक्षा जर कन्फर्म केली, ही शिक्षा तर ठोठावली, या शिक्षेची जर अंमलबजावणी केली माणिकराव कोकाटेंच्या, तर हे मी तुम्हाला सांगतोय त्यांचं मंत्रिपद तर जाईलच, पण लोकप्रतिनिधी कायद्यानुसार त्यांची आमदारकी तातडीने रद्द होऊ शकते. आणि अशी त्यांची आमदारकी रद्द झाली तर नव्या निवडणुका घ्याव्या लागतील त्यांच्या मतदारसंघामध्ये. या निवडणुकीचा भार सरकारी तिजोरीवर पडेल, म्हणजे जनतेवर पडेल, म्हणून त्यांना ही शिक्षा देणं योग्य होणार नाही असं सेशन कोर्टाने म्हटलेलं आहे. डोक्याला हात लावून घ्यायची पाळी आलेली आहे बघा. म्हणजे माणिकराव कोकाटेंनी गुन्हा केला, त्यांनी लबाडी केली, काय केली ते पुढे तुम्हाला सांगतो. त्यांचा गुन्हा सिद्ध सिद्ध झाला, दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली, दंडाची शिक्षा झाली त्यांना आणि त्यांच्या भावाला लबाडी केल्याबद्दल, भ्रष्टाचार केल्याबद्दल, गैरव्यवहार केल्याबद्दल.
आणि खालच्या कोर्टाने या शिक्षेला स्थगिती स्थगिती देऊन त्यांना अपिलाचा अधिकार दिला. त्या अपिलामध्ये सेशन्स कोर्ट असं म्हणतंय की ही शिक्षा आहे, बरोबर आहे, शिक्षा ठोठावलेली आहे, पण जनतेच्या तिजोरीवर भार पडू नये म्हणून निवडणुका घ्यायला लागू नयेत म्हणून ही शिक्षा आम्ही ठोठावू शकत नाही, तिची अंमलबजावणी करू शकत नाही. असं कुठे होतं का हो? म्हणजे मला हे न्यायाधीश कुठून अवतरतात, कुठच्या धुंदीत असतात, कायदा त्यांना माहिती असतो की नाही, असे बेसिक प्रश्न पडायला लागलेत. आणि केवळ न्यायाधीशांना बाबत नाहीत, लक्षात घ्या, या देशातल्या संपूर्ण लोकशाही व्यवस्थेचे चार स्तंभ आहेत, आपल्याला माहिती आहे, लहानपणीच आपण शिकलेलो आहे, अनेक वेळेला ऐकलेलं आहे. एक शासन संस्था आहे, एक ज्युडिशियरी आहे, एक लेजिस्लेचर आहे म्हणजे विधिमंडळ आहेत, संसद आणि विधानसभा, आणि चौथा जो स्तंभ आहे तो माध्यम आहेत, मीडिया आहे. यापैकी एकाही स्तंभाचा कारभार धड चाललेला नाही. शासन संस्थेमध्ये काय चाललंय, ते लोकशाहीची गळचेपी करताय असा आरोप वारंवार होतोय. त्यानंतर विधिमंडळात आणि संसदेमध्ये काय गोंधळ चाललेला आहे हे तुम्ही पाहताय. विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांना सतत दूषणं देत आहेत. ज्युडिशियरीमध्ये काय चाललंय बघा, वरपासून खालपर्यंत. ही मी तुम्हाला आता गोष्ट नाशिकच्या सेशन्स कोर्टाची सांगतोय. मला भारतीय घटना सगळी तुम्ही वाचा, ती तपासा, I P C बघा, भारतीय दंड विधान संहिता, किंवा आता जो नवा कायदा आलेला आहे या सरकारने केलेला I P C I P सीचा हा ब्रिटिश कायदा आहे असं सांगून तो तपासा. असं कुठे लिहिलंय का हो की एखाद्या लोकप्रतिनिधीला जर शिक्षा झाली असेल तर नवी निवडणूक घ्यावी लागू नये म्हणून ती शिक्षा स्थगित करावी? मी तरी कुठे ऐकलेलं नाही. आज आमचे मित्र विश्वंभर चौधरी यांनी लिहिलेलं आहे फेसबुकवर की असं जर झालं तर एखाद्या आमदारावर किंवा खासदारावर बलात्काराचा आरोप असला आणि तो आरोप सिद्ध झाला, त्याला शिक्षा झाली दोन वर्ष वर्षापेक्षा अधिक, तर त्याची आमदारकी रद्द होईल किंवा खासदारकी रद्द होईल, म्हणून त्याला शिक्षाच ठोठावता येणार नाही. नाशिकच्या सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांना हे विचारलं पाहिजे की कायद्याचा कायद्याबाबतचा हा नवा दृष्टिकोन तुम्ही कुठून आणलात, कोणी शिकवलं तुम्हाला, काय म्हणणं आहे तुमचं? पण आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की खालच्या कोर्टाचे न्यायाधीश धड धडधडीतपणे चुकीचे निर्णय देतात, मग वरच्या कोर्टात जावं लागतं, सेशन कोर्टामध्ये, त्यानंतर हायकोर्ट असतं, मग वरचं आणखी सुप्रीम कोर्ट असतं. म्हणजे भुर्दंड हा नागरिकालाच पडतो, जो नागरिक न्याय मागण्यासाठी गेला आहे. ज्यांनी माणिकराव कोकाटे मंत्री आता जे आहेत, पाच वेळा आमदार आहेत ते, त्यांच्याविरुद्ध केस केली, ते सुद्धा माजी आमदार माजी मंत्री तुकाराम दिघोळे हे आहेत. त्यांच्या वतीने आता त्यांची मुलगी अंजली दिघोळे ही केस चालवते. त्यांनी केस केली. बघा, सत्त्याण्णव सालपासून ही केस चालू होती. सत्त्याण्णव सालपासून म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्ष ही केस चालू होती. आत्ता निकाल लागला, पण कोर्टाने स्थगिती स्थगिती दिल्यामुळे आणि आता पुन्हा सेशन कोर्टाने या शिक्षेची अंमलबजावणी करता येणार नाही, कारण जनतेवर भार पडेल असं म्हटल्यामुळे या अंजली दिघोळेंनाच पुन्हा हायकोर्टात जायला पाहिजे. त्या गेलेल्या आहेत, त्यांनी अपील केलेलं आहे, ज्याची सव्वीस मार्चला सुनावणी होणार आहे. पण म्हणजे भुर्दंड कोणाला पडला? माणिकराव कोकाटेंना नाही. कोटा कोकाटे मस्तपैकी मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांच्या खुर्चीला काही धोका निर्माण झालेला नाही शिक्षा होऊन सुद्धा. म्हणजे कोर्टानेच कायदा धाब्यावर बसवलेला आहे, भलतंच कारण देऊन असं म्हटलं पाहिजे. अशा पद्धतीने जनतेच्या तिजोरीवर भार पडेल असं म्हणायचं झालं तर मग कोर्ट पण चालवता येणार नाही. जनतेच्या तिजोरीवर भार पडायला नको, खर्च व्हायला नको, मग कोर्टाचा कारभार कसा चालवायचा? कारण तो सुद्धा जनतेच्या तिजोरीतूनच चालतो, हे लक्षात घ्या. तेव्हा हे सगळं अजब आहे, अजब म्हणजे अजब आहे. आणि खरं तर वरिष्ठ कोर्टाने या कनिष्ठ न्यायमूर न्यायमूर्तींना जाब विचारला पाहिजे की तुम्ही अशी निकालपत्र देता क कशी? तशी यंत्रणा सुद्धा आहे कोर्टामध्ये, पण त्या यंत्रणेमध्ये इतका वेळ जातो, इतका काय म्हणतात वेळ बर्बाद होतो की शेवटी न्यायमूर्तींना कोणतीही शिक्षा होत नाही. त्या त्यामुळे अशा प्रकारचे निकाल येत आहेत. हे प्रकरण काय तुम्हाला सांगतो. प्रकरण आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालचं. माणिकराव कोकाटेंनी सरकारी कोट्यातून, तेव्हा मला वाटतं शरद पवार मुख्यमंत्री होते, दोन फ्लॅट घेतली. हे दोन फ्लॅट घेताना जी कागदपत्र दाखल करावी लागतात, उत्पन्नाचे दाखले जे द्यावे लागतात ते खरे असावे लागतात, त्याविषयी काही गडबड करून चालत नाही. पण माणिकराव कोकाटेंनी नाशिकच्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये जे दोन सरकारी फ्लॅट मिळवले त्यासाठी दिलेली कागदपत्र बोगस होती, उत्पन्नाचे दाखले बोगस होते, असं कोर्टातल्या सुनावणीमध्ये, नाशिक जिल्हा न्यायालयातल्या सुनावणीमध्ये सिद्ध झालं. सत्त्याण्णव सालची केस आहे, आत्ता सिद्ध झालेलं आहे इतक्या वर्षानंतर. म्हणजे माणिकराव कोकाटेंनी सरकारी कोट्यातून फ्लॅट मिळवताना गडबड केली, गैरव्यवहार केला, भ्रष्टाचार केला, हे सिद्ध झालं.
कोर्टाने त्यांना दोन वर्षाची शिक्षा दिली, पन्नास हजार रुपये दंड ठोठवला. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दोन वर्ष किंवा दोन वर्षापेक्षा अधिक शिक्षा ज्या लोकप्रतिनिधीला होईल त्याची खासदारकी, आमदारकी तातडीने रद्द व्हायला पाहिजे, असा कायदा आपल्या संसदेने केलेला आहे. त्यानुसार जिल्हा न्यायालयातच माणिकराव कोकाटेंची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे होती. आमदारकी रद्द झाल्यावर त्यांचं मंत्रिपदही रद्द झालं असतं, पण जिल्हा न्यायालयातच घोळ झालेला दिसतोय, कारण त्यांनी तिथे या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आणि त्यावरचा कहर तर सत्र न्यायालयाने केलेला आहे की त्यांनी जे म्हटलेलं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जनतेच्या तिजोरीवर भार पडेल म्हणून या शिक्षेची अंमलबजावणी करता येत नाही. खरं तर माणिकराव कोटा कोकाटेंनी नैतिकतेच्या भूमिकेतून आधीच राजीनामा द्यायला पाहिजे. मला शिक्षा झालेली आहे, मी आता मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसू शकत नाही असं म्हणायला पाहिजे. पण हल्ली नैतिकताच सर्वांनी धाब्यावर बसवली आहे. अजित पवार नैतिकता आणि अजित पवारांचं काही देणं घेणं नाही हे आपल्याला माहिती आहे. शिंदे, एकनाथ शिंदे यांचंही त्यांचे नैतिकतेशी काही देणं घेणं नाही. आणि या दोघांसोबत जे बसले आहेत देवेंद्र फडणवीस यांनी तर नैतिकतेचा लिलाव कधीच केलेला आहे. हे आपल्याला ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यात आली त्या प्रकरणात दिसलेलं आहे. मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष अशा प्रकरणांमध्ये म्हणजे विरोधिक विरोधकांशी कसा वागतो आणि आपल्या लोकांशी कसा वागतो, दुटप्पीपणा जो आहे, ढोंगीपणा जो आहे तो माणिकराव कोकाटेंच्या प्रकरणात दिसतोय. तुम्हाला आठवत असेल, सुरत न्यायालयाने, सुरतच्या एका न्यायालयाने राहुल गांधींना बेअदबीच्या एका खटल्या, डिफेमेशनच्या एका केसमध्ये दोन वर्षाची शिक्षा सुनावली होती. दोन हजार तेवीस साली, दोन वर्षापूर्वी, तुम तुमच्या लक्षात असेल. खरं तर हा बेअदबीचा खटलाच बोगस होता. कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये राहुल गांधी यांनी भाषणात असा प्रश्न विचारला होता की नीरव मोदी असतील, ललित मोदी असतील, नरेंद्र मोदी असतील, सगळे मोदी चोर कसे निघतात? आता जर या तिघां मो मोदींपैकी कोणी बेअदबीचा खटला घातला असला, अब्रुनुकसानीचा खटला घातला असता तर समजू शकत होतं. पण खटला घातला भाजपच्या मोदी नावाच्या एका पदाधिकाऱ्यांनी की ज्यांनी असं म्हटलं की राहुल गांधींनी संपूर्ण मोदी समाजाची बदनामी केली आहे. एकतर मोदी नावाचा समाज नाही, मोदी जे आहेत, ललित मोदी हे वेगळ्या जातीचे आहेत, नीरव मोदी वेगळ्या जातीचे आहेत आणि नरेंद्र मोदी हे घांची आहे, ते लक्षात घ्या. त्यामुळे एक समाज नाही, एक जात नाही. राहुल गांधींनी सगळ्या जातीची बदनामी केली आहे असं म्हणून हा खटला घालण्यात आला आणि न्यायालयाने राहुल गांधींच्या विरोधात निर्णय दिला. हा निर्णयच मुळात बोगस आहे असं राहुल गांधींच्या वकिलाचं म्हणणं होतं. त्यांनी अपील केलं, सुप्रीम कोर्टात त्यांच्या सगळ्या शिक्षेला सुद्धा स्थगिती मिळाली आणि हे प्रकरण प्रलंबित आहे. पण तिथे झालं काय हे लक्षात घ्या. राहुल गांधींना दोन वर्षाची शिक्षा झाली म्हटल्यावर भाजपवाल्यांच्या अंगात संचारलं आणि या शिक्षेची तातडीने अंमलबजावणी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केली. त्यांनी राहुल गांधीची खासदारकी रद्द केली. त्यांनी राहुल गांधींना ताबडतोब खासदारचा खासदाराचा जो बंगला दिला होता तो खाली करायला सांगितला. टेलिव्हिजनच्या कॅमेऱ्यासमोर हा बंगला खाली करण्यात आला. राहुल गांधींना घराबाहेर काढण्यात आलं तातडीने. एवढ्या अर्जन्सीची, एवढ्या तातडीची काही गरज नव्हती, पण राहुल गांधींवर सूड उगवायचा म्हणून हे करण्यात आलं. माझं तर म्हणणं आहे, ज्या न्यायालयाने हे निर्णय हा निर्णय दिला राहुल गांधींच्या विरोधात, हा निर्णयही फॉल्टी होता, हा निर्णयही चुकीचा होता. अशा प्रकारे बेअदबीच्या खटल्यात शिक्षा होऊ शकत नाही, हा निर्णय टिकणारा नाही असं कायदेतज्ञांचं म्हणणं होतं, त्यावेळेला त्यांनी व्यक्त केलं होतं. पण एकदा निर्णय आला म्हटल्यावर भाजपच्या हातात कोलीत मिळालं आणि त्यांनी राहुल गांधींची खासदारकी रद्द केली. मग तोच न्याय माणिकराव कोकाटेंना का लावू लागू नये? ज्या तातडीने तुम्ही राहुल गांधींची खासदारकी रद्द केली, त्यांना घराबाहेर काढलं, त्याच तातडीने माणिकराव कोकाटेंची आमदारकी का रद्द होऊ नये? त्यांचं मंत्रिपद का जाऊ नये? त्यांना मंत्र्याचा बंगला मिळाला असेल तर त्यांना मंत्र्याच्या बंगल्यातून बाहेर का काढलं जाऊ नये? पण भाजपच्या मंत्रिमंडळातल्या महायुतीच्या मंत्र्याला एक न्याय आणि विरोधकांना एक न्याय असा दुटप्पीपणा भाजपवाले करत असतात. तसंच संपूर्णपणे या प्रकरणात घडलेलं आहे, हे लक्षात घ्या. राहुल गांधींच्या प्रकरणामध्ये माझं स्पष्ट म्हणणं आहे, गुजरातच्या न्यायालयावरही दबाव असावा असा माझा संशय आहे. न्यायालयांवर असा आरोप करणं हे धोकादायक आहे, पण संशय तर घ्यावाच लागेल. माझं तर नाशिकच्या सत्र न्यायालयाने ज्या न्यायाधीशांनी हा निर्णय दिलेला आहे त्यांच्या हेतूविषयी शंका आहे. असा कोण निर्णय देतो की यांची शिक्षा अंमलात येऊ शकत नाही कारण जनतेच्या तिजोरीवर दबाव येईल?
हा निर्णय सरकारच्या दबावाखाली घेतला गेला आहे का याची चौकशी झाली पाहिजे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. ज्या फिर्यादी आहेत अंजली दिघोळे, गुन्हा सिद्ध झालेला आहे, शिक्षा झालेली आहे, यांनी घोटाळा केला, गैरवर्तन केलं, यांनी भ्रष्टाचार केला, खोटी कागदपत्र दिली, हे सिद्ध झालेलं आहे. सिद्ध काहीच व्हायचं नाही. अठ्ठावीस वर्ष खटला चालून हे सिद्ध झालेलं आहे. आणि वरच्या न्यायालयामध्ये स्थगिती द्यायची की नाही एवढाच निर्णय आहे. अशा वेळेला सरकारी वकील बाजू नीट मांडत नाहीत हे संशयास्पद नाहीये. या अंजली दिघोळे जे आहेत फिर्यादी, त्यांचे वकील आहेत आशुतोष राठोड, त्यांनी असा आरोप केलेला आहे की सरकारी पक्षाने नीट भूमिका मांडलेली नाही, नीट युक्तिवाद केलेला नाही. हा जर आरोप असेल तर या प्रकरणात सरकारने ढवळाढवळ केली का याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. आणि हायकोर्टात काय निर्णय याचा तो येऊ सव्वीस तारखेला, खालच्या कोर्टात होणारा न्याय आणि वरच्या कोर्टात होणारा न्याय यामध्ये निश्चितपणे फरक असतो. त्यामुळेच अजून न्यायव्यवस्थेवरचा विश्वास टिकलेला आहे. पण माणिकराव कोकाटे यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे, कारण त्यांचा भ्रष्टाचार सिद्ध झालेला आहे आणि त्यांना त्यांच्यावर पुढची कारवाई झाली पाहिजे. दुसरं प्रकरण तुम्हाला सांगतो, ते प्रकरण आहे सुनील केदार यांचं, काँग्रेसचे आमदार, काँग्रेसचे नेते विदर्भातले सुनील केदार यांचं. नागपूर जिल्हा बँकेमध्ये घोटाळा झाला होता. या घोटाळ्यामध्ये एक आरोपी सुनील केदार होते. घोटाळा सिद्ध झाला, म्हणजे हा खटला सुद्धा त्वरेने चालवण्यात आला. तो कसा इतक्या त्वरेने चालला हा एक संशोधनाचा विषय आहे. सुनील केदार हे विदर्भातले काँग्रेसचे प्रभावी नेते आहेत. भाजपला ते डोकेदुखी ब-, बनले होते. त्यांचा काटा काढण्यात आला असा संशय व्यक्त होतो आहे. त्यामुळे या खटल्याचा निकाल त्वरेने लागला आणि या खटल्यामध्ये सुनील केदार दोषी ठरले. त्यांनाही वर अपील करायचं होतं, त्यांनी जे नंतर केलं, आता सुप्रीम कोर्टामध्ये हा खटला आहे. पण ताबडतोब त्यांना पाच वर्षाची शिक्षा सुनावल्यावर त्यांची आमदारकी रद्द करण्यात आली आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. हे लक्षात घ्या, त्याला निवडणूकही रंग लढवता आली नाही. दोन हजार चोवीस पंचवीसची जी चोवीसची जी निवडणूक आहे तीही लढवता आली नाही. मग राहुल गांधी, सुनील केदार यांचा हा यांना लावलेला जो न्याय आहे तो माणिकराव कोकाटेंना का का नाही, हाच माझा प्रश्न आहे. तो लावला पाहिजे माणिकराव कोकाटेंना. किंबहुना जर लोकसभेने हा कायदा पास केलेला आहे, हा जर अस्तित्वात आहे या देशामध्ये, तर त्याच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार या कनिष्ठ न्यायालयांना कोणी दिला? पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट आहे हा, लोकप्रतिनिधित्वाचा कायदा आहे. त्यामुळे त्याला फाटे फोडून काहीतरी जनतेचा पैसा खर्च होईल, न्यायाधीशांनी जनतेचा पैसा खर्च होईल की नाही याची काळजी करू नये. या देशातली लोकशाही यंत्रणा, या देशातली न्याय यंत्रणा, या देशातली विधिमंडळं शाबूत राहावीत म्हणून जनतेच्या पैशातून योग्य तो खर्च करण्याचा अधिकार सरकारला आहे आणि जनतेलाही आहे. जनतेचा हक्क आहे त्याच्यावर, कारण तो जनतेचा पैसा आहे. त्यामुळे न्यायाधीशांनी काळजी करायची कारण नाही, अशा पळवाटा काढायची कारण नाही. मला असं वाटतं की याचं अपील झालेलं आहे हातावर. जो निर्णय राहुल गांधीच्या बाबतीत लागला, सुनील केदार यांच्या बाबतीत लागला, तोच निर्णय माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत लागायला हवा. त्यांची आमदारकी, त्यांचं मंत्रिपद हे रद्द व्हायला हवं, एवढंच मी आज सांगू शकतो. याचं कारण या देशात काय होईल याची खात्री आता राहिलेली नाही. म्हणजे आज कुणीतरी म्हटलंय की लोकशाही राबवायला तुम्ही पैसा खर्च करता जनतेच्या प प तिजोरीतून, मग आता लोकशाहीच नको असंही म्हणायची वेळ येईल. मला असं वाटतं की या देशात हेही होऊ शकतं, इतकी वाईट परिस्थिती सध्या आहे. पण आपण माणिकराव कोकाटेंच्या या खटल्याकडे लक्ष ठेवून जा राहूया. सव्वीस मार्चला उच्च न्याय माफ करा अठरा मार्चला उच्च न्यायालयात या खटल्याची सुनावणी होणार आहे. अठरा मार्चला काय होतंय बघूया, त्यावेळेला त्याची दखल घेऊया. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.